सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे बासष्ट. पुढिलांचे इच्छी फळ नाही बळ ते अंगी. पुढिलांचे इच्छी फळ नाही बळ ते अंगी. संत गेले तया ठाया देवराया पाववी. संत गेले तया ठाया देवराया पाववी. ज्येष्ठांची का आम्हा झोळी परवडी न लाभ. ज्येष्ठांची का आम्हा झोळी परवडी न लाभ. तुका म्हणे करी कोड पूर्वी लाड आमुचा. तुका म्हणे कोड पूर्वी लाड आमुचा. पुढिलांचे इच्छी फळ नाही बळ ते अंगी. संत गेले तया ठाया देवराया पावावी. ज्येष्ठांची का आम्हा जोडी परवडी न लाभो. ज्येष्ठांची का आम्हा जोडी परवडी न लाभो. तुका म्हणे करी कोड पूर्वी लाड आमुचा. तुका म्हणे करी कोड पूर्वी लाड आमुचा. अर्थ, देवाजवळ सलगीने महाराज म्हणतात, आमच्यापुढे जाऊन संतांनी जे फळ मिळवले तेच फळ मला मिळावे अशी मी इच्छा करतो. पण तेवढे बळ आणि धैर्य माझ्या अंगी नाही. स्वतःच्या बळाने मी ते फळ मिळवू शकत नाही. म्हणून ज्या ठिकाणी संत जाऊन पोचले आहेत तेथे तुम्हीच मला नेऊन पोचवा. ज्येष्ठांनी जो लाभ मिळवला तो मला का मिळू नये? म्हणून देवा, माझे एवढे लाड तुम्हीच पुरवा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे त्रेसष्ट. कैवल्याच्या तुम्ही घरी राशी हरी उदंडा. कैवल्याच्या तुम्हा घरी राशी हरी उदंडा. मजसाठी का जीवानी नवे धनी विभागा. मजसाठी का जीवानी नवे धनी विभागा. सर्व गुणी सपुरता ऐसा पिता असोनी. सर्व गुणी सपुरता ऐसा पिता असोनी. तुका म्हणे पांडुरंगा झालो सांगा सन्मुख. तुका म्हणे पांडुरंगा झालो सांगा सन्मुख. कैवल्याचे तुम्हा घरी राशी हरी उदंडा. अर्थ, महाराज देवाजवळ गहाणे मांडतात. अहो हरी, तुमच्याजवळ मोक्षाच्या राशी आहेत, मग मला देताना का तोटा आला? त्याचा भाग मला का नको? मला अधिकार नाही का? सर्व गुणांनी परिपूर्ण असा पिता असून असे का असावे? अहो पांडुरंगा, मी तुमच्यासमोर आलो आहे. आता काय ते मला सांगा. मी दरिद्री आणि हीन का राहू?
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे चौसष्ट. आपुल्याला तुम्ही रूपाची समजा कसया वरजा आरसिया. आपुल्या तुम्ही रूपाशी समजा कसया वरजा आरसिया. हे तो नव्हे देह बुद्धी कारण होईल नारायणे दान केले. हे तो देह बुद्धी कारण होईल नारायणे दान केले. आमुचिया बाणे वर्माशी स्पर्शावे हे तो नाही ठावे मोकलित्या. आबरूचिया बाणे वर्मासी स्पर्शावे हे तो नाही ठावे मोकलिल्या. तुका म्हणे बहु मुख त्या वचना सत्याविन जाना चाली नाही. आपुल्या तुम्ही रूपाशी समजा कसया वरजा रसिया. अर्थ परमार्थात सत्य फार आवश्यक आहे, असत्य चालणार नाही. हा मुद्दा सांगताना महाराज म्हणतात, लोकहो, आपले नाक नकटे आहे, त्यामुळे आपण कुरूप आहोत हे तुम्ही जाणावे. विनाकारण आरशावर रागून त्याचा काग का करावा? देहलोभ धरला तरी नीटसपणा आणि सौंदर्य निर्माण करता येत नाही. नारायणाने सौंदर्य दिले असेल तर मिळेल. दुष्ट वचनांनी एखाद्याला फार मानसिक दुःख होते हे दुर्वचने बोलणाऱ्याच्या लक्षात येत नाही. बाण सोडल्यास वर्मावर घा बसल्यावर काय दुःख होते ते कळत नाही. खरे शब्द बोलताच सुख आहे. परमार्थात सत्यावाचून मार्ग नाही, ते तुम्ही नीट समजा. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे पासष्ट. न मानावी चिंता तुम्ही संत जनी हिरा स्फोटक मनी केवी होय. न मानावी चिंता तुम्ही संत जनी हिरा स्फटिक मनी केवी होय. पडिला प्रसंग स्थळा त्या सरिखा देखिला पारिखा भाव काही. पडिला प्रसंग स्थळा त्या सारिखा देखिला पारिखा भाव काही. बहुताशी भय एकाची या दंडे बहुत या तोंडे वचनासी. तुका म्हणे नाही वैखरी वासर करावया चार वेडे वेडे.
न मानीची चिंता तुम्ही संतजनी हिरा स्फटिक मणी केवी होय. अर्थ, अहो संतजन हो, तुम्ही काही चिंता करता कामा नये, कारण स्फटिक कधी हिरा बनत नाही असे सं सांगताना संतांना सांगणारे तुकाराम महाराज यांना म्हणतात. प्रसंग तसाच आला म्हणून काही वेगळा परकेपणाचा भाव मला दिसला, पण तुम्ही चिंता करू नका. एका दुर्जनाला शिक्षा केली तर अनेकांचा धाक बनतो आणि तो शब्द तोंडोतोंडी सर्वत्र पसरतो. संतांची वाणी कधी स्वैरपणे अविचाराने प्रगट होत नाही. वेडाचार तिच्याकडून केले जात नाहीत. एका विशिष्ट प्रसंगी दुरुत्तरे केल्याबद्दल कोणी संतांवर दोषारोप केले नाही, पण दुर्जनाला धडा शिकवण्यासाठी संत बोलले ते योग्यच होते असे आपले मत या अभंगात महाराज सांगतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे सहासष्ट. यथाविधी पूजा करी सामुग्री तोवरी नाही. यथाविधी पूजा करी सामुग्री तो वरी नाही. आता माझा सर्व भार तू दातार चालविता. आता माझा सर्व भार तू दातार चालविता. मंगल ते तुम्ही जाणा नारायणा काय ते. मंगल ते तुम्ही जाणा नारायणा काय ते. तुका म्हणे समर्पिला तुझ विठ्ठला देह भाव. तुका म्हणे समर्पिला तुझ विठ्ठला देह भाव. यथाविधी पूजा करी सामुग्री तोवरी नाही. अर्थ, देवाजवळ आपली असामर्थ्य प्रकट करून महाराज म्हणतात, हे देवा, यथासांग पूजा करण्याइतकी पुरेशी सामुग्रीसुद्धा माझ्याजवळ नाही. हे देवा, तुम्ही दानशूर आहात. माझे सर्व ओझे तुम्हीच चालवता. हे नारायणा, शुभ आणि साजेसे काय असते ते तुम्ही जाणणारे आहात. आणि हे विठ्ठला, आम्ही आपली देहबुद्धी तुम्हाला समर्पण केली आहे. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.